महाराष्ट्र दिनानिमित्त महापालिकेच्या आवारात झेंडावंदनाच्या कार्यक्रमावेळी कायम करण्याच्या मागणीच्या घोषणा देऊन कार्यालयीन शिस्तीचा भंग करून महापालिकेची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी सेवा समाप्तीची कारवाई केलेल्या त्या अकरा बदली रोजंदारी कामगारांना दंड आकारून कामावर रुजू करून घेण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी प्रयत्न केले, त्याला यश आले. महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे रोजी महानगरपालिका आवारात ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी आयुक्त सचिन ओंबासे यांच्या भाषणावेळी कायम करण्याच्या अनुषंगाने या अकरा कर्मचाऱ्यांनी घोषणा दिल्या होत्या. कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण केला. ही बाब अत्यंत गंभीर आणि कार्यालयीन शिस्तीचा भंग करणारी आहे. त्यांच्या या गैरवर्तनामुळे जनमानसात मनपाची प्रतिमा मलिन झाली असून राष्ट्रीय कार्यक्रमास बाधा पोहोचवली. त्यासाठी अकरा कर्मचारी जबाबदार असल्याने त्यांना शिक्षा होणे आवश्यक आहे. या प्रकरणी या अकरा जणांवर सेवा समाप्तीची कारवाई करण्यात आली होती. दरम्यान एक वेळ माफ करून कामावर रुजू करून घेण्यात यावे अशी विनंती या कर्मचाऱ्यांनी केली होती. त्या विनंती अर्जानुसार कार्यवाही करण्यात आली. कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण केल्याच्या गैरवर्तनासाठी प्रत्येकी दहा हजार रुपये दंड करण्यात येत आहे. तसेच भविष्यात अशी कोणतीही शिस्तभंग करणार नाही याबाबत त्यांच्याकडून लेखी घेऊनच त्यांना घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे बदली बिगारी कामगार म्हणून रुजू करून घेण्यात यावे. या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक दंडाची रक्कम त्यांच्या माहे जुलै दोन हजार पंचवीस पेड इन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनातून एकरकमी वसूल करण्यात यावी असे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान या संदर्भात माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी पाठपुरावा आणि प्रयत्न केला होता.